भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतर शेअर बाजारात मोठी तेजी पाहायला मिळते. मार्केट सुरू होताच सेन्सेक्सची 1900 अंकांनी उसळी घेतलेली आहे आणि सेन्सेक्स पाठोपाठ निफ्टी सुद्धा 550 अंकांनी वधारलेला आहे. भारतीय शेअर बाजारामध्ये एकंदरीत तेजी पाहायला मिळते. भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतरचा हा परिणाम आहे. मार्केट सुरू होताच सेन्सेक्स 1900 अंकांनी वधारलेला आहे. निफ्टी सुद्धा 550 अंकांनी वधारला आहे. गुंतवणूकदारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेअर मार्केटमधले तज्ज्ञ आशुतोष आत्ता सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतर विशेषतः ही तेजी पाहायला मिळते, काय नेमके आणखी परिणाम यापुढे याचे पाहायला मिळतील?
नमस्कार. अगदी बरोबर की जेव्हा युद्धविरामाची बातमी आली त्याच्यानंतर, आणि हे सगळं शनिवार रविवारला घडलेलं आहे, तर जेव्हा शुक्रवारी बाजारात आपण पाहिलं असेल एक खूप मोठी घसरण आली होती आणि थोडीशी अनिश्चितता होती, कारण की युद्ध किती दिवस चालेल, काय चालेल सगळं होतं.
जी. हम्म.
पण शनिवार रविवारचे जे झालं त्याच्यामुळे एकदम युद्धविराम गेला आणि दुसरीकडे युद्धाच्या अगोदर ते ट्रम्प आणि टॅरिफ आणि ही सगळी बातमी होती आणि ज्याच्यामुळे भारतावर किंवा जागतिक बाजारांवर एक दडपण होतं आपण म्हणू शकतो.
हम्म.
तर या युद्धकालामध्ये दोन गोष्टी झाल्या की युद्धविरामाची तर बातमी काल आलीच, पण भारत आणि अमेरिकेचे डीलही होतात आहे आणि ट्रेड ॲग्रीमेंट्सही होतात आहे, किंवा अमेरिका तितकं नाही आहे, ट्रम्प तितके ॲग्रेसिव्ह नाही आहे, या दोन्ही बातम्या आल्या आणि त्याच्यामुळे आता कुठेतरी एक असं बाजाराला वाटतंय की ठीक आहे, आता इकडनं सगळं सुरळीत राहील, तितकं कठीण नाही राहणार जितकं अगोदर होतं.
हम्म. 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 हम्म.
तर म्हणून ही प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया.
हम्म.
पण अजून हळूहळू बाजारही जसं जसं करेल, कारण की दोन्ही देशांचे सैन्य प्रमुख भेटणार आहे किंवा DGMO भेटणार आहे, मग त्याच्यातनं काय निघतं असं सगळं येत राहील.
हम्म.
पण एक ही इनिशियल रिॲक्शन ही आहे की संपलं बाबा, असं आहे ते.
हम्म. हम्म. सर, आत्ता जसं तुम्ही म्हणालात की दोन्ही देशांचे संबंध यापुढे कसे राहतात त्यावर सुद्धा गोष्टी अवलंबून आहेत. आत्ता सध्याच्या क्षणाला अगदी आज सुद्धा मीटिंग होणार आहे DGMOची, यानंतर नेमकं काय पाहायला मिळू शकतं, आपला काय अंदाज आहे याच्यामध्ये? हे जे अंक सध्या आपल्याला दिसतात ते आणखी वाढतील असं आपल्याला वाटतं का?
हो, अंक वाढण्याची शक्यता तर आहेच, कारण की मी तेच म्हटलं की जसं आज एक बातमी आली, मी अशी बातमी कधी वाचली नव्हती की पूर्ण रात्र जम्मू शांत होती. आता जम्मूमध्ये एकही गोळीबार नाही किंवा सीजफायर व्हायोलेशन नाही अशी बातमी कधी वर्तमानपत्रांमध्ये किंवा प्रसारमाध्यमांमध्ये येत नाही. पण आज ही म्हणजे एक रात्र शांत राहणं हे पण किती महत्वाचं झालंय जम्मूसाठी, तर असा त्याचा अर्थ होतो.
जी, निश्चित.
आणि म्हणून जेव्हा दोन्ही DGMO भेटतील आणि पाकिस्तान खरोखर सीज फायर व्हायोलेशन नाही करणार हे जर का झालं तर हे किती मोठी गोष्ट राहील आहे भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि भारतासाठी.
हम्म हम्म. अगदी.
एक विजय पण त्याला मानल्या जाईल की समजा पाकिस्तान खरंच सरळ झालं आता तर, आणि ट्रेडच्या गोष्टी पण समजा चांगल्या झाल्या तर या दोन्ही ला बघून बाजार अजून वर निश्चितच जाऊ शकतो जर का या दोन्ही गोष्टी अशा प्रकारे बाहेर म्हणजे पुढे होत गेल्या तर.
हम्म जी. अगदी. धन्यवाद सर या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. शेअर मार्केट तज्ज्ञ आशुतोष वाखरे सर आपल्याशी बोलत होते.